नमस्कार मित्रांनो, Study First MPSCच्या वनलायनर चालू घडामोडी या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पुढील 100 वन लायनर चालू घडामोडी कव्हर करूया. ओके, तर बघा, पहिली वन लायनर चालू घडामोडी. सो सप्टेंबर 2023मध्ये नवीन राज्य शैक्षणिक धोरण 2023 जाहीर करणारे राज्य कोणते? तर ते होते पश्चिम बंगाल. ठीक आहे. सो नवीन राज्य शैक्षणिक धोरण 2023 जाहीर करणारे राज्य कोणते? पश्चिम बंगाल. नेक्स्ट बघा, कुत्र्यांसाठी उत्तर भारतातील पहिले विशेष उद्यान कोठे स्थापन करण्यात आले? तर ते लुधियानामध्ये स्थापन करण्यात आले, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर नॉर्थ टेक सिम्पोजियमचे आयोजन, ठीक आहे, नॉर्थ टेक सिम्पोजियमचे आयोजन कोणी केले? तर IIT जम्मूने केले. त्यानंतर बघा, ऊर्जा क्षेत्रातील सहकार्याबाबत सामंजस्य करार कोणत्या दोन देशांमध्ये करण्यात आला? तर भारत आणि सौदी अरेबिया. ठीक आहे, ऊर्जा क्षेत्रातील सहकार्याबाबत सामंजस्य करार हा भारत आणि सौदी अरेबिया यांच्या दरम्यान करण्यात आला होता. Next, Blue Dart Express Limited कंपनीने आपल्या डार्ट प्लस सेवेचे केलेले नामकरण काय आहे? तर ते आहे भारत डार्ट. पुढची वन लायनर बघा, टाटा स्टील चेस इंडिया 2023चे ओपन ब्लिट्सचे विजेतेपद कोणी जिंकले? तर अलेक्झांडर ग्रिश्चुक. ठीक आहे, रशियाचा आहे अलेक्झांडर ग्रिश्चुक. नेक्स्ट, 2023 मधील G7 गटाचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर ते जपान या देशाकडे होतं, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, कॉमनवेल्थ मॅजिस्ट्रेट आणि जजेस असोसिएशन 2023ची वार्षिक परिषदेमध्ये जे भारताचे नेतृत्व होते ते कोणी केले? तर न्यायमूर्ती भूषण गवई. बघा, कॉमनवेल्थ मॅजिस्ट्रेट्स आणि जजेस असोसिएशन 2023ची वार्षिक परिषद भरली आणि त्यामध्ये भारताचे नेतृत्व न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले. वीज पडून होणाऱ्या मृत्यूंपासून बचाव करण्यासाठी पाम वृक्षांची मोठ्या प्रमाणावर लागवड करण्याचे निर्देश देणारा राज्य कोणता? तर तो राज्य आहे ओडिशा. पुढची वन लायनर घडामोडी बघा, ट्रान्सजेंडर समुदायासाठी निवृत्ती वेतन आणि मागासवर्गीय श्रेणींमध्ये समावेश करण्यास मान्यता देणारं राज्य कोणतं? तर झारखंड. त्यानंतर भारतातील ग्रीन हायड्रोजन पायलट या विषयावर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ती नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुण्यातील औंध या ठिकाणी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे मुख्यालय स्थापन करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट, बहुपत्नीत्व संपुष्टात आणण्यासाठी प्रस्तावित कायद्याचा मसुदा स्थापन करण्यासाठी समिती कोणत्या राज्याने स्थापन केली? तर ते राज्य आहे आसाम. त्यानंतर हॉकीची आशिया कप 5 असाइड स्पर्धा चे विजेतेपद तर भारत. ठीक आहे, सो हॉकीची आशिया कप 5 असाइड स्पर्धेचे विजेतेपद भारताने जिंकलेले होते 2023 मध्ये. त्यानंतर 3000 वर्षी जुने पुरोहितांची कबर कोणत्या देशामध्ये आढळून आली? तर उत्तर पेरू. नेक्स्ट बघा, Peoples for the Ethical Treatment of Animals म्हणजेच PETA, Peoples for the Ethical Treatment of Animals म्हणजेच पेटा इंडियाच्या अहवालानंतर उंदीर पकडण्यासाठी गोंद सापळे तयार करणे, विक्री करणे आणि वापरण्यास मनाई करणारे राज्य कोणते? तर ते आहे अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, निरक्षरांना साक्षर करण्यासाठी केंद्र शासनातर्फे कोणता कार्यक्रम म्हणजे राबवण्यात आला? तर तो आहे नवसाक्षरता कार्यक्रम. लक्षात ठेवायचं. त्यानंतर अमेरिकन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2023 खेळणारी सर्वात वयस्कर महिला कोण ठरली? तर सेरेना विल्यम. नेक्स्ट, जगभरातील जनतेने 2022 ते 2028 या काळामध्ये पर्यावरणाचे संरक्षण जतन करण्यासाठी वैयक्तिक आणि सामूहिक कृती करण्याची मोहीम राबवली होती, ती कोणती? तर ती आहे लाईफ. ओके, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, ॲनिमल वेलफेअर बोर्डला Amrita Devi State Animal Welfare Board असे नाव देणारे राज्य कोणते? तर ते राज्य आहे राजस्थान. त्यानंतर 2023चा जो फकीरा पुरस्कार आहे कोणाला भेटला? तर प्रवीण तरडे. त्यानंतर देशातील सर्वात मोठे परीक्षा केंद्र कोठे उभारण्यात आले? तर पटना या ठिकाणी उभारण्यात आले. त्यानंतर थायलंड या देशाच्या 30व्या पंतप्रधान कोण आहेत? तर श्रेया थाविसिन. ओके, लक्षात ठेवायचं. त्यानंतर 24वी वन लायनर घडामोडी बघा, Army 2023 International Military Technical Forum चे आयोजन कोणत्या देशाने केले? तर तो देश आहे रशिया. बघा, आर्मी 2023 इंटरनॅशनल मिलिटरी टेक्निकल फोरमचे आयोजन कोणी केले? तर रशियाने केले. त्यानंतर रेल्वेतून प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसाठी एक पथक नेमण्यात आलं, त्या पथकाचं नाव काय? तर ते आहे तेजस्विनी पथक. लक्षात ठेवू द्या. पुढे दतिया विमानतळ कोणत्या राज्यामध्ये येतं? तर मध्य प्रदेशमध्ये येतं. नेक्स्ट, 20वी आसियान भारत आर्थिक मैत्रीची बैठक कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर इंडोनेशिया या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट, इंटरनेटचा वापर करताना नागरिकांना येणाऱ्या समस्या दूर करण्यासाठी नियमावली कोणी चालू केली? तर युरोपीय महासंघाने ही नियमावली सुरू केली. 800 वर्षापूर्वीच्या नौकायुद्धाचे पुरावशेष, ठीक आहे, 800 वर्षापूर्वीच्या नौकायुद्धाचे पुरावशेष रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील पुनाड या गावी सापडले, लक्षात ठेवायचं. त्यानंतर देशात सर्वाधिक कीटकनाशकांचा वापर करणारे राज्य कोणते? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कीटकनाशकांचा वापर होतो. त्यानंतर चीनचा पहिला सम्राट यांचं नाव काय? तर किन शी हुआंग. ठीक आहे, चीनचा पहिला सम्राट किन शी हुआंग. नेक्स्ट, मारवी वस्तीतून सापांची सुटका करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे कोणत्या राज्याने जारी केली? बघा, मारवी वस्तीतून सापांची सुटका करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे जारी करणारे राज्य ओडिशा. नेक्स्ट, वृक्ष अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी अमृत वृक्ष आंदोलन 2023 कोणत्या राज्याने सुरू केलं? तर ते राज्य आहे आसाम. नेक्स्ट, स्थलांतरित कामगारांच्या नोंदीसाठी अतिथी पोर्टल सुरू करणारे राज्य कोणते? तर केरळ. त्यानंतर कार्बन उत्सर्जन कमी करण्याबाबत प्रवाशांना जागरूक करण्यासाठी दिल्ली मेट्रोचा उपक्रम कोणता? तर बघा, कार्बोलाइट मेट्रो ट्रॅव्हल हा दिल्ली मेट्रोचा उपक्रम आहे, कार्बन उत्सर्जन कमी करण्याबाबत प्रवाशांना जागरूक करण्यासाठी. नेक्स्ट, उपग्रह आणि जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ला करण्यास सक्षम असणारी लेझर गन कोणत्या देशाने तयार केली? तर तो देश आहे चीन, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, देशाच्या रक्षणासाठी शहीद झालेल्या शूर जवानांच्या नावावर राज्यातील 509 शाळांची नावे असणारा राज्य कोणता? तर तो राज्य आहे Himachal Pradesh. Next, super blue moon ही घटना 2023 मध्ये कोणत्या दिवशी आढळून आली होती? तर 31 ऑगस्ट 2023. ठीक आहे, 31 ऑगस्ट 2023 ला सुपर ब्लू मून ही घटना आढळून आली होती. त्यानंतर बघा, अमृत वृक्ष आंदोलन ॲप कोणत्या राज्याने सुरू केलं? तर आसाम. त्यानंतर G20 महिला सशक्तीकरणावरील मंत्रिस्तरीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर गांधीनगर गुजरातमध्ये आयोजित करण्यात आली होती. आदिवासींसाठी शाळांमध्ये 32% कोटा मंजूर करणारे राज्य कोणते? छत्तीसगड. महिला अनुकूल पर्यटन प्रकल्पांतर्गत ट्रेनर ऑफ ट्रेनर कार्यक्रमाचे आयोजन कोणी केले? तर केरळ आणि UN woman. Kerala आणि UN woman यांनी महिला अनुकूल पर्यटन प्रकल्पांतर्गत ट्रेनर ऑफ ट्रेनर या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. नेक्स्ट बघा, केंद्र सरकारने समान नागरी संहिता मसुदा तयार करण्याच्या ध्रुवीकरणाच्या हालचाली सोडून द्याव्यात अशी मागणी करणारा ठराव करणारा राज्य कोणतं? तर ते राज्य आहे केरळ, लक्षात ठेवू द्या. त्यानंतर clean up to clean energy योजना कोणत्या देशाची आहे? Clean up to clean energy योजना कोणत्या देशाची आहे? तर अमेरिकेची ही योजना आहे.
नेक्स्ट, सिटी ओपन टेनिस स्पर्धेतील विजेती कोण? तर कोको गॉफ. 2023 मध्ये जी सिटी ओपन टेनिस स्पर्धा झाली त्याची विजेती आहे कोको गॉफ आणि अमेरिका या देशाची आहे. नेक्स्ट बघा, सर्वोच्च न्यायालयातर्फे दिल्ली विद्युत नियामक आयोगाचे अंतरिम अध्यक्ष या ठिकाणी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जयंत नाथ. ठीक आहे, दिल्ली विद्युत नियामक आयोगाचे अंतरिम अध्यक्ष म्हणून जयंत नाथ यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर नेक्स्ट, टेस्ला कंपनीचे भारतातील पहिले कार्यालय पुणे. त्यानंतर UK Bharat संरक्षण आणि लष्करी तंत्रज्ञान सहकार्य कार्यशाळा याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर लंडन या ठिकाणी हे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर हान कुवांग हा लष्करी सरावाचे आयोजन कोणी केले? तर तैवानने केले. 50वी वन लायनर चालू घडामोडी बघा, रशिया आफ्रिका आर्थिक आणि मानवतावादी मंचाची दुसरी शिखर परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर रशियातील सेंट पीटर्सबर्ग या ठिकाणी आयोजित करण्यात आली. <clears throat> नेक्स्ट, बेल्जियम ग्रँड प्रिक्स कोणी जिंकली? मॅक्स वर्स्टापेन. त्यानंतर स्वतःची वेगळी व्याघ्र गणना करण्याची घोषणा करणाऱ्या राज्य कोणता? तर ओडिशा, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट आहे, एअर इंडियाचे 1985 मधील खलिस्तानी दहशतवाद्यांनी बॉम्ब ठेवून उडवलेले विमान आणि त्याचं नाव काय? तर त्याचं नाव होतं कनिष्क, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, सांगली शहराचा 10 वर्षासाठी शहर पक्षी म्हणून कोणत्या पक्षाची निवड करण्यात आली? तर त्याचं नाव आहे दयाळू. ठीक आहे, दुसरं नाव आहे ओरिएंटल मॅगपी आणि रॉबिन, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, विंडर्जी इंडिया 2023 समिट आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा आणि परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर चेन्नईला आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट बघा, वन्यजीव संरक्षण क्षेत्रातील आधुनिक पद्धतीतील संशोधनासाठी भोपाळमधील भारतीय वन व्यवस्थापन संस्थेसोबत करार करणारे महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प कोणते? तर ते आहे पेंच. त्यानंतर अयोध्या जटायू क्रूज सेवा, अयोध्या जटायू क्रूज सेवा कुठे आहे? तर सरयू नदी. महाराष्ट्रात सेवा महिना कोणत्या तारखेदरम्यान राबवला गेला? तर 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर 2023 या दरम्यान महाराष्ट्रात सेवा महिना राबवण्यात आला होता. सर्व शाळांमध्ये आजी आजोबा दिवस कधी पाळण्यात आला? म्हणजे 2023 मध्ये सर्व शाळांमध्ये आजी आजोबा दिवस हा 10 सप्टेंबर 2023 रोजी पाळण्यात आला होता. त्यानंतर ॲडॉब कंपनीचे संस्थापक कोण आहेत? तर डॉक्टर जॉन वॉर्नक. त्यानंतर भारताचा सर्वात मोठा मसूर पुरवठादार देश कोणता आहे? तर तो आहे कॅनडा. नेक्स्ट, क्वीन सेक्युराईट लॅबच्या अहवालानुसार 2023 वर्षात देशात सर्वाधिक सायबर हल्ल्यामध्ये प्रथम क्रमांकाचे शहर कोणते? तर ते शहर आहे कोलकाता, लक्षात राहू द्या.
Next, World Leader for Peace and Security पुरस्कार 2023 हा कोणाला देण्यात आला? तर माता अमृतानंदमयी देवी, नाव लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, निपाह संसर्ग शोधण्यासाठी चाचणी कोणती? तर ट्रुएंट चाचणी. निपाह संसर्ग शोधण्यासाठी चाचणी कोणती? ट्रुएंट चाचणी. भारताद्वारे 75,000 टन गैर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीस मान्यता देणारा देश कोणता? तर तो आहे संयुक्त अरब अमिराती, लक्षात ठेवायचं. त्यानंतर 2023च्या Tata Steel Chess India Women Rapid टुर्नामेंटचे विजेतेपद कोणी पटकावले? तर दिव्या देशमुख. त्यानंतर बघा, 0 ते 5 वर्षे वयोगटातील मुलांसाठी आधार लिंक जन्म नोंदणी सुरू करणारे पहिले ईशान्येकडील राज्य कोणते? तर ते आहे नागालँड. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून ब्रिजेश देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर 2024 मध्ये थेट सार्वत्रिक मताधिकार लागू करणारा देश कोणता? तर तो आहे सोमालिया. पुढची वन लाईनर घडामोडी बघा, नदीच्या वाळूला स्वस्त आणि सोपा पर्याय म्हणून उत्पादित वाळूच्या वापरास प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेणारे राज्य कोणते? तर राजस्थान, लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्राथमिक शाळांमध्ये स्काउट गार्ड अनिवार्य करण्याची घोषणा करणारे राज्य महाराष्ट्र. त्यानंतर सिटी ऑफ डेड समजला जाणारा देश कोणता? तर Egypt. Next, Monaco Grand Prix 2023 स्पर्धा कोणी जिंकली? तर मॅक्स वर्स्टपेन. ठीक आहे, सो आतापर्यंत जेवढ्या ज्या ग्रँड प्रिक्स आहेत त्या मॅक्स वर्स्टपेनने जिंकलेल्या आहेत. सो काय करायचं आहे की मॅक्स वर्स्टपेन व्यतिरिक्त ज्या कोणत्या ग्रँड प्रिक्स इतरांनी जिंकल्या असतील त्या आपण चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर मिशन हर शिखर तिरंगा कोणत्या राज्याने राबवला? तर अरुणाचल प्रदेश. नेक्स्ट, 2023 ते 25 साठी इंटरनेट आणि मोबाईल असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण असतील? तर हर्ष जैन. ठीक आहे, 2023-25 या कालावधीत इंटरनेट आणि मोबाईल असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष असतील हर्ष जैन. त्यानंतर अंतराळ अद्वितीय सूक्ष्म गुरुत्वाकर्षण वातावरणात कर्करोगावर प्रयोग करण्यासाठी मोहीम कोणती? आणि त्या मोहीमचं नाव आहे अँक्झिओम मिशन 2. बघा, अंतराळातील अद्वितीय सूक्ष्म गुरुत्वाकर्षण वातावरणात कर्करोगावर प्रयोग करण्यासाठी मोहीम अँक्झिओम मिशन 2. त्यानंतर 11वी आशियाई कबड्डी स्पर्धा 2023 चे आयोजन कुठे करण्यात आले? तर दक्षिण कोरियामधील बुसान या ठिकाणी 11वी आशियाई कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर नेक्स्ट, इंस्टाग्रामवर 250 दशलक्ष फॉलोअर्स असणारा आशियातील पहिला व्यक्ती विराट कोहली. त्यानंतर बघा, टायगर शार्क 40 संयुक्त नौदल सराव हा कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात आला? तर बांगलादेश व अमेरिका.
नेक्स्ट, महाराष्ट्राच्या शासन आपल्या दारी योजनेच्या अंमलबजावणीसाठी जे पोर्टल सुरू केले त्याचं नाव आहे महालाभार्थी. नेक्स्ट बघा, जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभावना अहवाल प्रसिद्ध करणारी संस्था कोणती? तर ती आहे संयुक्त राष्ट्र. म्हणजे संयुक्त राष्ट्रातर्फे जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभावना अहवाल प्रसिद्ध केला जातो. त्यानंतर रशियन हिरे आणि धातूंवर बंदी घालण्याची घोषणा करणारा देश कोणता? तर तो आहे युनायटेड किंगडम. महिलांसाठी कामाची ठिकाणे अधिक सुरक्षित बनवण्यासाठी साहस उपक्रम कोणत्या राज्याने राबवला? तर तेलंगणा. त्यानंतर बघा, दक्षिण आशियाई युवा टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2023 ही स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? तर इटानगर. ठीक आहे, अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये इटानगर या ठिकाणी दक्षिण आशियाई युवा टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2023 ची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर बघा, लिबियाचे पंतप्रधान 2023 मध्ये कोण झाले? तर ओसामा हमाद. त्यानंतर आशियाई कबड्डी चॅम्पियनशिप 2023 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर बुसान, दक्षिण कोरियातील बुसान या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. I think हा पॉईंट आपण ऑलरेडी बघितलेला आहे. नेक्स्ट, 50 स्टार्टअप एक्सचेंज प्रोग्राम कोणाच्या दरम्यान झाला? तर भारत व बांगलादेश. 50 स्टार्टअप एक्सचेंज प्रोग्राम भारत व बांगलादेश. त्यानंतर फ्रान्समधील कान्स फेस्टिवल 2023 मध्ये किविनी शोहे आणि आंद्रिया केविचुसा यांनी प्रथमच नेतृत्व केलेले राज्य कोणते? तर नागालँड. ठीक आहे, केले. त्यानंतर बहुउद्देशीय गजपती सिंचन प्रकल्प कोणत्या राज्याशी निगडीत आहे? तर ओडिशा, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, लंडन स्टॉक एक्सचेंज ग्रुप तर्फे उत्कृष्ट तंत्रज्ञान केंद्र स्थापन करण्याची योजना असलेले शहर कोणते? तर ते शहर आहे हैदराबाद. त्यानंतर इंटरनॅशनल म्युझियम एक्स्पो 2023 चे उद्घाटन कुठे झाले? तर नवी दिल्ली. नेक्स्ट, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण फेज 2 अंतर्गत आपली सर्व गावे 100% ODF plus घोषित करणारे राज्य कोणते? तर ते आहे तामिळनाडू. बघा, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण फेज 2 अंतर्गत सर्व गावे 100% ODF plus घोषित करणारे राज्य तामिळनाडू. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या मते जागतिक माता मृत्यू, मृत जन्म आणि नवजात मृत्यूच्या यादीत अव्वल देश कोणता? तर तो आहे भारत. त्यानंतर नॅशनल इन्व्हेस्टमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर फंडचे अंतरिम व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अध्यक्ष म्हणून राजीव धर यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर कॅटफिशची नवीन प्रजाती हॅरोग्लॅनिस पॉप्युली कोणत्या राज्यात आढळून आली? तर केरळ या राज्यामध्ये आढळून आली.
इंदिरा गांधी महिला सन्मान निधीद्वारे, इंदिरा गांधी महिला सन्मान निधीद्वारे 18 ते 60 वर्षे वयोगटातील सर्व महिलांना प्रत्येक महिन्याला 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेणारे राज्य कोणते? तर हिमाचल प्रदेश, लक्षात ठेवा. त्यानंतर काल्पनिक कथांसाठी पहिला कॅरोल शील्ड पुरस्कार मिळालेल्या अमेरिकन लेखिका यांचं नाव फातिमा असगर. काल्पनिक कथांसाठी पहिलाच कॅरोल शील्ड पुरस्कार मिळालेल्या अमेरिकन लेखिका फातिमा असगर. 2023ची मियामी ग्रँड प्रिक्स कोणी जिंकली? तर मॅक्स वेस्टमॅन. त्यानंतर इस्रायलमध्ये पहिलाच दूतावास सुरू करणारा देश कोणता? तर फिजी. ठीक आहे, फिजी या देशाने इस्रायलमध्ये पहिलाच दूतावास सुरू केलेला आहे. त्यानंतर आपली 100वी वन लायनर घडामोडी, फिफातर्फे 2023च्या अंडर 17 फुटबॉल विश्वचषक स्पर्धेसाठी यजमान म्हणून निवडलेला देश इंडोनेशिया. ओके, सो अशा प्रकारे आपण आजच्या या भागातील 100 वन लायनर घडामोडी कव्हर केलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, हळूहळू आपण डेली करून 100 100 करून खूप साऱ्या वन लायनर घडामोडींचा कव्हरेज घेणार आहोत. सो येणाऱ्या एक्झामसाठी ही सिरीज पूर्णपणे तुम्हाला खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर नक्कीच या सिरीजचा फायदा घ्या. तुम्हीही चांगल्या प्रकारे हे सर्व सेशन्स डेली करत जा, त्यामुळे तुमची चालू घडामोडींची चांगल्या प्रकारे रिव्हिजन सुद्धा राहील आणि इतरांनाही ही सिरीज तुम्ही शेअर करा. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, सो याच आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण कलम पाठांतरची सिरीज सुद्धा सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये मी सर्व घटनेतील कलमांचा चांगल्या प्रकारे आढावा घेत आहे आणि ते आपण पाठ कसे ठेवू शकतो या संदर्भात आपण त्याच्यामध्ये चर्चा करतोय. सो नक्की ती सुद्धा सिरीज बघा, तुम्हाला येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने त्याचा सुद्धा खूप फायदा होणार आहे. सो भेटूया आपण पुढच्या भागामध्ये पुढच्या 100 वन लायनर घडामोडीसोबत. Thank you.